ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना. मिनी ब्लॉग आहे आजचा. बघा, सोपी रांगोळी काढत आहे. बघा, आजची रांगोळी सोपी आहे एकदम. अशी काढत राहायची. दररोज काढायच्या छोट्या छोट्या रांगोळ्या आहेत. असं पॉइंट द्यायची इकडे. यात असे कलर भरायचे, असे कलर भरायचे सगळीकडे, असे भरायचे सगळ्यात असे कलर. पिंकमध्ये येल्लो भरून टाकायचे. बघा, असे दारासमोर पण काढले आणि इथं पण काढले, ओम काढले. अशी सोपी रांगोळी एकदम. आवडली तर लाईक शेअर करा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मिनी ब्लॉग. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. भेटूया नेक्स्ट.